मोशी येथील माजी सरपंच व माजी पंचायत समिती सदस्य हरिभाऊ सस्ते यांच्या निवासस्थानी माजी खासदार शिवाजीराव आढळगाव पाटील यांनी भेट दिली यावेळी सस्ते परिवाराने आत्मीयतेने आढळगावांचं स्वागत केल्याचं पाहायला मिळालं यावेळी ट्रस्टचे माजी नगरसेवक वसंत बोगाटे शहराध्यक्ष अजित गव्हाणे माथाडी कामगार अध्यक्ष शिवसेना इरफान सय्यद शहर उपाध्यक्ष भोसरी विधानसभा अतिश बारणे गाडा अध्यक्ष गणेश सस्ते ट्रस्टचे अध्यक्ष नितीन सस्ते पाटील शहराध्यक्ष पिंपरी चिंचवड राकापा कविताताई ताई अल्हाट भोसरी विधानसभा अध्यक्ष उत्तम अल्हाट माजी शिक्षण मंडळाचे सदस्य विजू लोखंडे कुस्तीगीर संघ अध्यक्ष पंडित मोकाशी सोसायटी चेअरमन माणिक अल्हाट स्वयं प्रदेशाध्यक्ष मेघाताई पवार उपाध्यक्ष राकपा रवींद्र सोनवणे उद्योजक प्रकाश अल्लाट उद्योजक संतोष सस्ते सामाजिक कार्यकर्ते राघू बनकरट आशाताई मिसाळ रोहिदास हवालदार उद्योजक प्रवीण अल्लाट उद्योजक संदीप अल्ट आदी उपस्थित होते आमच्या गावाला आहे खऱ्या अर्थानं पुन्हा नाशिक रस्त्याचं सुद्धा दादांनी फार पा पाठपुरावा करून या ठिकाणी त्या कामाला गती दिली आणि नंतर नारळ मला वाटतं दुसऱ्यांनीच फोटो त्याचबरोबर घाटाची कामं बरीच केली मंदिरांची कामं केली कमानीची कामं केली त्या भागात जर आपण गेलो तर बरेचशी त्या ठिकाणी दादांनी कामं केलेली आपल्याला आढळून येतील आणि संसदेमध्ये काय काय कशा पद्धतीने बोलले ते सगळ्यांच्या समोर आहे परंतु त्यांनी त्याची वाच्यता जास्त प्रमाणात कधी केली नाही संसद रत्न असू द्या किंवा काम असू द्या त्यांनी काम केले आणि मग बोलले मला वाटतं भैरवनाथ संधेच्या आमच्या आम्हाला आगी या ठिकाणी आहेत आणि दादांनी जी उत्पन्न संतोभारी केली त्यामध्ये मला वाटतं एक गाय आणि एक गाडी त्या काळापासून त्यांनी पंधरा ठिकाणी काम केलं आम्ही सुद्धा अन्न सांग काम करताना हा डोळ्यासमोर अडचण ठेवून आम्ही या ठिकाणी वाटचाल करत असतो तर अशा पद्धतीने आमच्या सुद्धा या ठिकाणी बँका आहे त्याप्रमाणे आम्ही सुद्धा लोकांमध्ये काम करतो खेळ तालुका असू द्या धुन्नर तालुका असू द्या असू द्या अळीपाटा असू द्या किंवा आपला अवेली तालुका असू द्या अशा पद्धतीने या ठिकाणी दादांनी जे काम केलेले बरीव आणि याच्याच माध्यमातून जास्त वाच्यता न करता मतदान जास्तीत जास्त आपण या ठिकाणी घडून आणलं पाहिजे आणि दादांना शंभर टक्के या ठिकाणी यश येणारे आणि दादा हे पुढचे खासदार असणारे शंभर टक्के या ठिकाणी वाईट येतो आमचे सरपंच साहेब आरिभाऊ संस्ते आणि गिरबावल लाट यांची दोस्ती ही जय विरू सारखी या ठिकाणी अनेक वर्ष या ठिकाणी आहे ते पैगंशी त्यांनी केली अनेक त्यांनी गाजवले आणि राजकीय आघाडी सुद्धा या ठिकाणी गाजवले त्या दोघांच्या वरती संपूर्ण गाव या ठिकाणी चालायचं पूर्वीपासून आणि म्हणून एक गेटवाल मोर्चा म्हणून आम्ही त्यांना समजतो असे त्यांनी कृषी उत्पन्न समिती असेल जनता दल असेल नंतर त्यांची सुनबाई राष्ट्रवादीतून नगरसेविका असेल उत्तम शेठ आलढाट दा बँकेवर या ठिकाणी काम करतात त्यांचं कुटुंब पूर्ण मोठा परिवार जो आंधाट परिवार आहे तर या ठिकाणी काम करतोय तुमच्या सोबत या ठिकाणी आहेत संदेश अलघट आहे आम्ही सगळे जण आहोत विजय भाऊ फुगे आहेत उत्तम शेठ आल्हट आहेत संकेश भाडेकर आहेत म्हणजे सगळी ताकद आदिश आहे सगळे आम्ही या ठिकाणी तुम्हाला जास्तीत जास्त मात्र देखील देण्यात येईल प्रयत्न करू आणि दादांनी सुद्धा धडा का या भागामध्ये आमच्या मिटिंगात आले म्हणजे प्रत्येक वाघ वाईत महेदाद या ठिकाणी आमच्या मीटिंग घेता येईल आमच्या प्रभागाची दोन आहे तीनची मीटिंग झाली काल आठशे होती म्हणजे पहिले एक ते जेवढे आपले प्रभाग आहेत ते ती चौथी त्या सगळ्या प्रभागामध्ये त्यांनी भागामध्ये मीटिंग घेतलेले आहेत आणि आम्ही त्या माध्यमातून आम्ही काम करतोय दादांनी सांगितलंय आपल्याला एक लाखाचं लीड या ठिकाणी गोसरविदा सगळे आजोबा सगळे जण एकत्र झाले म्हणून मला वाटतं एकापेक्षा जास्त